नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप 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 स्वागत. आज आपण जाळीदार dhokla कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहेत आणि घरगुती साहित्यात तो कसा बनवायचा तेही सांगितलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता मी जे तुम्हाला माप सांगणार आहे ते मी ह्याच वाटीने घेतलेलं आहे. मी कोणतेही मेजरिंग कप वगैरे वापरलेले नाही. ह्याच वाटीने मी तुम्हाला पाण्याचे आणि पिठाचं माप सांगणार आहे. आता इथं मी एक वाटी पूर्ण भरून पीठ घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पीठ यामध्ये भरलेलं आहे. याप्रमाणे तुम्ही कोणत्याही एका मोठ्या वाटीचं माप घेऊ शकता. पीठ भरल्यानंतर वाटीमध्ये थोडं ते दाबून घ्यायचं. हे बघा, आता मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे व अजून मी अर्धी वाटी पीठ घेणार आहे. हे बघा, एकूण मी दीड वाटी पीठ इथं घेतलेलं आहे. आता इथं एका बाउलमध्ये त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे दीड वाटी पीठ जर घेतलेलं असेल आपण तर एक वाटी पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि ते माप बरोबर होतं. आता इथं मी तुम्हाला चमच्याचं माप सांगणार आहे. मी इथं दोन प्रकारचे चमचे घेतलेले आहे. हा एक टीस्पून आहे आणि हा रेग्युलर आपला पोहे खाण्याचा चमचा आहे. आता मी त्यांचं दोघांचं परफेक्ट माप तुम्हाला दाखवणार आहे. ते दोन्ही सारखे आहे, त्यामुळे तुम्ही दोघांपैकी कोणतंही यूज केलं तरी चालेल. हे बघा, मी साखर टाकून बघितली, दोघं चमचे सारखे आहेत आपले. आता मी इथं चार चमचे साखर घेणार आहे. ह्याच टीस्पून टाकलेले मी. आता इथं मी सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबू सत्व एक चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा त्याच चमच्याने मीठ घेतलेलं आहे. आता इथं मी चार चमचे तेल घेतलेले आहे.
तुम्हाला पुन्हा एक वेळा मी पूर्ण साहित्य सांगते. मी याच्यामध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे, चार चमचे साखर घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक चमचा निंबू सत्व घेतलेलं आहे. आता आपण पाण्यामध्ये टाकलेलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेऊया आणि सगळं विरघळून घेऊया. जोपर्यंत आपली साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला चांगलं हलवत राहायचं आहे. हे बघा, आपली साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे. आता इथं मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तर पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, त्यामुळे काय होतं की याच्या गुठळ्या होत नाही व पीठ पिठामध्ये पाणी व्यवस्थित टाकलं जातं. हे बघा, पहिले थोडंसं घट्ट सरस करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकत मग ते चांगलं हलवत जायचं व त्याला थोडं सैल करत जायचं. हे बघा, या प्र यामुळे गुठळ्या तयार होत नाही व ते एकदम फ्लफी तयार होते व आपला ढोकळा जाळीदार तयार होतो. पाण्यामध्ये जर पीठ टाकून आपण ते हलवलं तर त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून ही पद्धत फार सोपी आहे. या पद्धतीने जर तुम्ही हे मिश्रण तयार केलं तर तुमचा ढोकळाही फार मस्त व जाळीदार तयार होईल. हे बघा, इथं माझं थोडं पाणी उरलेलं आहे, त्यामुळे मी दोन चमचे पीठ टाकून घेणार आहे. पिठाचं कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. आता ते पाणी मी याच्यामध्ये ॲड करून घेते. हे बघा, आता मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता त्याला मी व्यवस्थित हलवून घेणार आहे. एक पाच मिनटं आपल्याला याला एकाच दिशेने हलवायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये बबल्स तयार होतील व आपला ढोकळा हा छान जाळीदार तयार होईल. आता मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. आपल्याला पाण्याचं प्रमाण कसं ओळखायचं आहे, तर बघा, चमच्याच्या मागच्या साईडला आपल्याला बॅटर लावून घ्यायचं आहे, अशी रेष ओढायची आहे. याप्रमाणे जर रेष ओढली गेली, सहज ओढली गेली तर समजायचं आपलं पाण्याचं प्रमाण बरोबर आहे. यामध्ये मी किंचित हळद घातलेली आहे. हळद आपल्याला जास्त घालायची नाही, कारण त्यामुळे आपलं बॅटर हे लाल बनू शकतं, ढोकळाही लाल बनू शकतो. त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे बघू शकता. आता मी याला रेस्टवर दहा मिनटं ठेवणार आहे. झाकण झाकून घेणार आहे त्यावर.
आता मी एक पातेलं गरम करायला घेतलेलं आहे व त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता एक स्टँड मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, त्यावरच आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे.
यावर मी
झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता इथं मी एक केक टिन घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. त्याला मी आतून तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडे. आता आपलं बॅटरही छान तयार झालेलं आहे, हे बघा. आता मी इथं तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. तर मी इथं सोडा घालून घेणार आहे. तो खाण्याचा सोडा घेतलेला आहे मी इथं एक चमचा. त्यावर आता आपण एक ते दोन चमचे पाणी टाकून घेणार आहोत. हे बघा, एक चमचा पाणी घातलेलं आहे याच्यावर आणि लगेचच आपल्याला ते मिश्रण एकत्र करायचं आहे. तो सोडा पूर्णपणे त्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. पटापट हलवायचं आहे ते, म्हणजे बॅटर आहे ना डबलचं फुगून येतं. हे बघा, याप्रमाणे त्याचा रंगही बदलून गेलेला आहे. आधी मिश्रण हे पिवळ्या रंगाचं दिसत होतं, आता पूर्णपणे पांढऱ्या रंगाचं झालेलं आहे. लगेचच आपण आता त्या भांड्यामध्ये आपलं मिश्रण ओतून घेणार आहे. वेळ न घालवता आपल्याला हे प्रक्रिया लगेच करायची आहे. आता मी इथं एक ते दोन वेळा असं टॅप करून घेणार आहे भांडं. इकडे आपलं पाणी गरम झालेलं आहे. लगेच आपण ते भांडं ठेवून घेऊया. इथं पाणी गरम झाल्यावरच आपल्याला मिश्रणामध्ये सोडा टाकायचा आहे. अगोदर जर टाकला तर आपलं मिश्रण खराब होऊ शकतं व ढोकळाही फुलणार नाही. यावर आता झाकण ठेवून घेऊया. आता दहा मिनटं झालेली आहे. आपण आता चेक करून बघूया. हे बघा, यामध्ये मी सुरी टाकून बघितलेली आहे. याला थोडं मिश्रण चिटकलेलं आहे. झाकण ठेवून घेऊया आणि दहा मिनटं अजून त्याला वाफ देऊन घेऊ. आता परत दहा मिनटं झालेली आहे. परत आपण आता चेक करून बघूया. हे बघा, किती छान फुलून आलेलं आहे. यामध्ये मी सुरी टाकून बघितली व ती आता क्लीन आलेली आहे, म्हणजे आपलं dhokla तयार आहे. आता त्याला आपण बाहेर काढून घेऊया आणि दहा पंधरा मिनटं त्याला थंड करून घेऊ. आता इथं मी तुम्हाला फोडणीचं पाणी कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. एक पातेलं मी ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे व त्यामध्ये राई टाकून घेतलेली आहे. इथं हिरव्या मिरचीचे काप मी टाकून घेतलेले आहे व त्यांना चांगलं हलवायचं आहे. आता कढीपत्त्याची आठ दहा पानं मी इथं टाकलेली आहे. आता सर्व व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
मी इथं अर्धा ग्लासच्याही कमी पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथं मी एक ते दीड चमचा साखर टाकून घेतलेली आहे व थोडीशी निंबू पावडर टाकून घेतलेली आहे. त्यांनाही चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं. पंधरा मिनटं आता झालेली आहे व आपला ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण सुरीने याच्या कडा मोकळ्या करून घेऊ, म्हणजे आपला ढोकळा अलगद निघेल. हे बघा, यावर मी एक ताट ठेवून घेतलेलं आहे व त्याला असं उलट करून घेतलेलं आहे, म्हणजे आपला ढोकळा असा व्यवस्थित निघेल. हे बघा, किती सुंदर जाळी पडलेली आहे. अगदी हलका फुलका आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता मी याला पलट करून घेते. सुरीने कापून घेऊया. तुम्हाला जसे हवे तसे लहान मोठे तुकडे तुम्ही करू शकता. आता ढोकळ्यावर आपण फोडणी दिलेलं पाणी ओतून घेणार आहोत. सगळीकडे आपल्याला आता हे पाणी ओतून घ्यायचं आहे. हे बघा, किती स्पॉन्जी जाळीदार ढोकळा तयार झाला. हे बघू शकता, दाबल्यानंतर तो परत असा फुगून वर येतो. हे बघा, आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये ढोकळा काढून घेणार आहोत. तर बघा, तयार झाला अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.